खरंच मित्रांनो, आपली कोकणची माणसं किती साधीभोळी असतील ना. सांगण्याचा उद्देश एवढाच, कारण कासवांना कोण विचारतात, पण आपली कोकणी माणसं त्याला अपवाद आहेत. आणि हाच कोकणी माणूस ह्या कासवांचं संवर्धन आपल्या मुलाप्रमाणे करतात. आणि हे मी नाही तर आकडेवारी सांगतात. गेल्या बावीस वर्षात माहिती काढली तर कोकण किनारपट्टीवर रायगडामध्ये पाच किनारे आणि बावन्न घरटी, सिंधुदुर्गमध्ये तीस किनारे आणि एक हजार एकशे नव्वद घरटी, तर रत्नागिरीमध्ये तेवीस किनारे आणि एक हजार दोनशे पासष्ट घरटी मिळाली आहेत. त्यामधील आज पहिल्यांदाच आमच्या दांडे अणसुरे बीचवर बावीस घरटी सापडली आहेत. मित्रांनो, कासवांची जगभरात सात प्रजाती आहेत. त्यामधील पाच घरटी हे भारतीय उपखंडात सापडतात. त्यामध्ये सर्वात छोटी कासवे म्हणजेच ऑलिव्ह रिडले आपल्या महाराष्ट्र किनारपट्टीवर आढळून येतात. तर ह्या अंडींचं संवर्धन नेमकं कोण करतं, तर ते म्हणजेच आमच्या जवळच्या पंगेरे गावातील आशिष पाटील हे इकडचे स्थानिक रहिवासी असून पहिल्यांदाच वन विभागाच्या साहाय्याने हे कासव संवर्धन करत आहेत. चला तर मग बघूया हा संपूर्ण व्लॉग कसा होतोय तो.